नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा ई पी एफ ओबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन अपडेट घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. तर ते अपडेट काय आहे ते आपण बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूयात सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल आलेले अपडेट सविस्तरपणे. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन डी ए सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांमध्ये वाढ, जुलै महिन्यापासूनची थकबाकी मिळणार. तर इथे बघा पुढे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांमध्ये सरकारने वाढ केली आहे. महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यावरून सेहेचाळीस टक्के देण्यात येणार आहे. जुलै महिन्यापासूनची थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर पुढे बघा, डी ए आणि डी आरमध्ये होणारी वाढ ही प्रत्येक वर्षाच्या जानेवारी आणि जुलैमध्ये होत असते. All India Consumer Price Index आणि कन्झ्युमर फूड प्राईज इंडेक्सने जारी केलेल्या सध्याच्या डेटावरून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दोन्ही भत्त्यांमध्ये चार टक्क्यांची वाढ होऊ शकते. पुन्हा पुढील एकशे वीस दिवसांमध्ये महागाई भत्ता पन्नास टक्के वाढू शकतो, अशीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर यामध्ये पुढे बघा असे दिलेले आहे की जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या प्रमुख मागणीसह राज्य सरकारी कर्मचारी व इतर अधिकाऱ्यांच्या इतर प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती. त्याआधी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख कर्मचारी संघटनांची बैठक झालेली आहे. तर केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जुलैपासून चार टक्क्यांची वाढ करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीने केली होती. राज्य सरकारने ही मागणी मान्य केली असून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एक जुलैपासून बेचाळीस टक्क्यावरून सेहेचाळीस टक्के वाढ करण्यात आला आहे. तर टोटली चार टक्के वाढ करण्यात आलेला आहे. तर ही वाढ जुलै ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या चार महिन्यांच्या थकबाकीसह नोव्हेंबर महिन्यांच्या वेतनात रोखीने मिळेल. यामुळे सरकारच्या तिजोरीवर दर महिन्याला एकशे ऐंशी ते दोनशे कोटी रुपयांचा बोजा पडेल असे सांगण्यात येते. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट सरकारी कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या भत्त्यांमध्ये वाढीबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.